बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचं नाव उपराष्ट्रपती पदासाठी निश्चित करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज दिल्लीमध्ये भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी CP Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा केली. गहन चर्चेनंतर राधाकृष्णन यांचं नाव निश्चित करण्यात आल्याचं नड्डांनी यावेळी सांगितलं. CP Radhakrishnan हे लहानपणापासूनच संघाचे स्वयंसेवक आहेत. तामिळनाडूतील कोइंबतूरची खासदारकी त्यांनी भूषवली आहे. याशिवाय झारखंड आणि महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची धुरा देखील त्यांनी वाहिली आहे. दरम्यान NDAच्या सदस्य पक्षांनीही राधाकृष्णन यांच्या नावाला पाठिंबा दिल्याचं नड्डा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
ये तय हुआ कि हमारे उपराष्ट्रपति के प्रत्याशी के रूप में हमारे महाराष्ट्र के राज्यपाल श्री CP Radhakrishnan जी, चंद्रपुरम पोन्नासामी राधाकृष्णन जी, उनको हम NDA का प्रत्याशी बनाएंगे और वो NDA के प्रत्याशी के रूप में रहेंगे। तमिलनाडु में ऑल अक्रॉस पार्टी लाइन उनकी एक अपनी सामाजिक जीवन की छवि है। He commands respect in all sections of the society.
कोण आहेत CP Radhakrishnan, एक थोडक्यात परिचय. तामिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते दोनदा खासदार म्हणून निवडून आले. 1998 आणि 1999 मध्ये ते लोकसभेत खासदार होते. 2023 मध्ये झारखंडच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती झाली. 2024ला महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. तामिळनाडूमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही CP Radhakrishnan यांचं अभिनंदन करणारं ट्विट केलंय. राधाकृष्णन यांनी आपली निष्ठा, नम्रता सिद्ध केली आहे. जी पदं सांभाळली तिथे तिथे उपेक्षितांना सक्षम केलं आहे. तामिळनाडूत तळागाळातील लोकांसाठी त्यांनी काम केलं. मला आनंद आहे की NDA परिवारानं एकमतानं त्यांच्या नावाची निवड केली. मला विश्वास आहे की ते प्रेरणादायी उपराष्ट्रपती ठरतील.